तर अभि बोलतोय इकडे उडी घ्यायची, पण इकडे उडी घ्यायची जर आपण कोशिश किंवा प्रयत्न जरी केला ना तरी पण या बिल्डिंगवरून उडी मारायला लागेल आपल्याला, असा विषय आहे. किती असेल भाऊजी तिथली शेरवानी किती रुपये असेल? तर मी दाखवलं नाही व्हिडिओमध्ये. सोळाशे रुपये. एवढी फालतू एवढी फालतू शॉपिंग करणार. अभि सोळा हजाराची शेरवानी घेईल.
काय गरज नाही एवढी.
<laughs> तर मित्रांनो बघताय भाऊजींना घेऊन आलोय मी आता शॉपिंग करायला. अभिला उडी घ्यायची होती, तर बोललो आपण चांगलं जाऊ. भाऊजींना बोललो कुठे घेऊया शॉपिंग, कुठे करूया, तर मस्तपैकी अशा ठिकाणी आले.
M two M two M two ए बोलत होतं माहिती काय काय बोलत होतं माहितीये की लग्नाची शॉपिंग करायला मलाडला यायचं.
कोण नाही, हा सिरियस आहे. हा काय बोलवता? हा हे तर मी पण ऐकलं. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या ब्लॉगला स्वागत आहे. काय दाखवू काय नाही असं होतंय तुम्हाला, पण नक्कीच तुम्हाला आवडेल असं काहीतरी दाखवत राहील. चला तर सुरू केला. हा तर बघताय मित्रांनो अभि आणि मी कुठे आलोय बघताय, हा आहे ताज हॉटेल आणि समोर गेटवे. खूप छान वाटतंय. कसं वाटतंय अभि? आता किती वाजले? परफेक्ट तीन वाजलेले आहेत. यायलाच खूप टाइम झाला डोंबिवलीवरून, पण काय नाही, थंड वातावरण आहे. चला तर बघूया गेटवे ऑफ इंडिया आणि ताज हॉटेल. भरपूरसे फॉरेनर असतात इकडे फिरतायत. बघा ना कसा एकदम. दुपारी काही जेवलो नाही म्हणून आता फ्रँकी वगैरे घेतोय आम्ही. दादा अभिचा दादा ते घे दादा तिकीट. बघूया आता टेस्ट इथली. भरपूर इथे गर्दी आहे. सी एस टी इकडे चर्च गेटचे. असं तर नाही फ्रँकी काय बऱ्यापैकी, पण बर्गर काय एवढा चांगला वाटत नाहीये. चांगला आहे अभि, तुला आवडला?
दुकान दाखव बर्गर.
<laughs> आवडला की नाही? चला तर आहे फ्रँकी बऱ्यापैकी आहे. काकडी काकडी झाली भरपूर आहे. मित्रांनो बघताय इथे वर काय लिहिलंय आणि एवढ्या जवळून मी आता फर्स्ट टाइम बघतोय गेटवे ऑफ इंडिया आणि समोरच ताज हॉटेल. माहिती गेटवे ऑफ इंडियाची वाचून घ्या, मी तर आता सांगणार नाही. कुठल्या तरी राणीसाठी आणि राजासाठी बांधलं होतं इंग्रजांनी. तर गेटवे ऑफ इंडिया आणि ते आपलं ताज हॉटेल आणि इथला परिसर. चला तर घरी जाऊया. ताज हॉटेलचं प्रवेशद्वार. मित्रांनो सी एस टीच्या बाहेर आता बघायचं टी शर्ट बी शर्ट काय आवडतात काय बघ. ते किती सारे स्टोअर आहेत आणि सेल लागले, सगळ्या सगळ्या गोष्टीचे सेल आहेत इथे. एक मी टी शर्ट आणि ट्रॅक घेतली. मित्रांनो बघताय आम्ही आज कुठे आलोय. I love Kandivali आणि ग्रोवेल्स मॉलमध्ये आलेलो आहे. जरा काय पोटात काय नसल्यामुळे आता बघूया काहीतरी खाऊया पहिलं तर, आणि नंतर बघूया फिरूया. ग्रोवेल्स मॉल किती मोठा आहे बघताय. चला तर पाच बघ आपला येतो एक नंबर. <laughs> आम्ही कसं वाटते आणि आता खाऊया. आता बर्गर खोल ना अभि, खोल ना खोल ना. ए अर्धा अर्धा खायचं आहे. आता बघूया कसं खायचं आहे. व्हेज बर्गर आणि फ्रेंच फ्राईज.
हा शेक मागवलाय, कोल्ड कॉफी. मित्रांनो, आता आम्ही बघायला जातोय धर्मरक्षक संभाजी राजे मूवी नवीन. जर काही एन्जॉय आहे का जरा हस ना काय आहे एन्जॉय.
एन्जॉय आहे ना मग.
चला तर बघूया धर्मवीर संभाजी राजे मूवी. मित्रांनो, अभिला पॉपकॉर्न हवे तर पॉपकॉर्न पण घेतोय आपण. पैसे पे करत चल. हो, तर मित्रांनो बघताय, भाऊजींना घेऊन आलोय मी आता शॉपिंग करायला. अभिला उडी घ्यायची होती, तर बोलला आपण चांगलं जाऊ. भाऊजींना बोललो कुठे घेऊया शॉपिंग, कुठे करूया, तर मस्तपैकी अशा ठिकाणी आले M to मध्ये मालाड अशी प्लेस, तिथे आलोय.
M two M two M two M two.
आता सगळं आहे पसारा वगैरे, वर पण फ्लोअर आहे, वर पण खूप जण गेले. बघूया कसे काय काय कपडे भेटतात. मित्रांनो, दुपारी पिक्चर वगैरे बघून झाल्यानंतर दुपारी घरी गेलेलं, ऊन खूप होतं, झोपलेलं. नंतर आता डायरेक्ट मालाडला इकडे शॉपिंगची शॉपिंग दाखवायला आले. चला तर शॉपिंग करूया. बघताय मित्रांनो, ही अभिने एवढी घेतली आहे आणि याची प्राइस आहे साडेचारशे फिक्स फिक्स. <laughs> तर आता घेतलेली आहे एवढी, बघूया ना अजून काय काय येतोय. पैसेवाला आदमी भाई, पैसेवाला. <laughs> चला तर भाऊबीजेला तर मी काय घेतलं नव्हतं, म्हणून भाऊजी आता मला भाऊबीज घेऊन देत आहेत. माईची भाऊबीज. बघूया आता काहीतरी घेऊया. भाऊजीनी घेतलंय, भाऊजीनी हे बघा काय घेतलंय. दाखवा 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 दाखवा.
त्याला घे, त्याला घे, त्याला घे, त्याला.
बघताय भाऊजीनी घेतलाय एक नंबर असा. ही हवी. किती शॉपिंग, किती शॉपिंग, नुसता शॉपिंग, नुसता शॉपिंग. भाऊजी भाऊजी दाखवा इकडे. भाऊजीने घेतली उडी. कुठे घेतली उडी? माझ्यावर नको. तर अशी शॉपिंग करून झालेली आहे. असे पुढे दोन मुंगूस चालले आहेत गपचूप गपचूप पिशव्या घेऊन. <laughs> हा असं सगळं मी पण घेतले शॉपिंग करून, जराशीच घेतली, जास्त नाही आहे. अभि तोबडा तरी दाखव ना. हो भाऊजी या ना, या ना आपल्या ब्लॉगमध्ये या ना जरा. एवढी कशी वाटली शॉपिंग वगैरे करून? एकदम मस्त एन्जॉय. आता वाजलेत बरोबर नऊ वाजायला आलेत. आता काहीतरी खायचं बघूया. चला मग
खायचं दे ना एक.
मित्रांनो, भाऊजींनी स्पेशल असा वडापाव घेतलाय आणि भारी आहे. भाऊजी आज फुल एन्जॉय करत कारण का लास्टचा दिवस आहे आमचा मुंबईतला. अभि आणि मी फुल एन्जॉय करायसाठी चाललेलो होतो मुंबईमध्ये आणि आज हा स्पेशल वडापाव पण केला होता. कारण का मित्रांनो मुंबईतला street food आहे ना, हा एम एमचा एम एमचा माहितीच असेल, फेमस आहे मालाड.
एम एमचा, M M M M M M एम एमचा.
आणि एम एम सोडा म्हणजे स्ट्रीट फूड आहे ना मुंबईचं, ते एकदम भारीच असतं, तुम्हाला तर माहिती आहे. मग खायचंय आम्ही आता एवढंच खाणार आहोत आणि घरी जाणार आहोत. भाऊजी तुम्ही काय बोलाल आता यावर? त्यांना भूक लागले अभि, भूक लागले. चला तर खाऊया आणि घरी जाऊया. हाय करा मामा, हाय तरी करा ना. हम्म शॉपिंग करून
शॉपिंग झाली
मग सिरियस काय आहेस तू?
काय?
<laughs> कसली आठवण येते?
त्याला आठवण येते, आठवण येते त्याला गर्लफ्रेंडची.
कोणाची आठवण येते?
आता दुसरं कसलं बोल.
अभि की गर्लफ्रेंड कोण नाही?
ए बोलत होतं माहिती का काय बोलत होतं माहितीये?
हा सिरियस आहे. हा काय बोलवता?
की लग्नाची शॉपिंग करायला मलाडला यायचं.
हा हे तर मी पण ऐकलं, हे तर मी पण ऐकलं. हा
घेणार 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 सगळं घेणार.
किती असेल भाऊजी तिथली शेरवानी किती रुपये असेल? तरी मी दाखवलं नाही व्हिडिओ मध्ये.
सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये. एवढी फालतू एवढी फालतू शॉपिंग करणार. अभि सोळा हजाराची शेरवानी घेईल.
हा, म्हणजे पीटर इंग्लंड तिथे टी शर्ट साडेतीन हजाराचं आहे.
हा कुठे?
Peter England.
Peter England
हा साडेतीनशे साडेतीन हजाराचं टी शर्ट आहे कांदिवली स्टेशनला माझ्या अंकेशला घेतलेलं बघ अं, पंधराशे रुपयाचं एक शर्ट.
कुठे आहे ते? कांदिवली स्टेशनला. होय काय? अभि जाऊया ना तिकडे, आपण पण जाऊया. साडेतीन हजाराचे शर्ट वगैरे टी शर्ट घ्यायला. आपले पण दिवस येतील, हा ब्रँडेड येतील आपले पण दिवस.
हा ना बघितलं ना, ब्रँडेड आहे येड्या.
खिशात आहे तिकीट.
आहे ना.
आहे आहे तिकीट आहे. चला तर एवढी शॉपिंग केलेली आहे. हे तिकडे बॅग, इकडे बॅग, ही एक बॅग, ही एक bag, M two M two M two.
M two famous M two M two.
चला तर आता घरी जाऊन जेवायचं आणि झोपायचं. दोन वेळा झालं. हा आता गेले.
बरोबर.
चला तर आता चायनीज घ्यायचं थोडं खायला आणि घरी. तर मित्रांनो भाऊजीने मला भाऊबीज गेली आहे, म्हणजे माईने भाऊबीज ती राहिलेली द्यायची. तर आता मी वारीला गेलो होतो, पायवारीला, म्हणून माझा असा कलर बिलर ते सोडून द्या विषय. आणि आता आलोय तर माई आता मला भाऊबीज करते. भाऊजी बसलेत तिकडे, भाऊजी बसलेत.
हम्म.
तर भाऊजी बोलले जबरदस्ती भाऊबीज झालीच पाहिजे.
बरं.
तर मग मी तिला गिफ्ट देणार आहे, पण ते गपचूप ते व्हिडिओ मध्ये दाखवणार नाहीये.
हो ते तर आहेच, होणारच आहे.
तर आता भाऊबीज घेऊया. चला तर घे बाई, घे, ताट असू दे आणि रोज सगळेच खातात जेवण. द्या.
बरोबर.
ही भाऊबीज घेतलेली आहे माई, thank you तुझ्याकडनं. ही भाऊबीज मला खूपच आवडली आहे.
एकशे तेहतीस.
आणि पाय बघू दे, पाय बघू दे.
पाया पड, पाया पड. घरात होता.
तुझं असंच प्रेम राहू दे माझ्यावर.
तुझा राहू दे आमच्यावर.
चला तर अशी सगळे जेवायला बसले सगळे.
हो म्हणजे अपक्ष
आणि ए टाडा
अपक्ष बरोबर पण सत्तर.
डेंजर. आता मी जाणार आहे, उद्या जाणार आहे गावाला. हा आमचा अंकिता.
हाय.
हाय टाटा टाटा.
चल.
चला अरे मुंबईला बाय बाय करतोय मी आता. तर मला बाय बाय करायला आलाय शेरू बघा. तर आता मुंबईत येणार नाही, त्यासाठी येणार नाही म्हणजे कामानिमित्त येईन, पण आता जेव्हा मुंबईत मी राहत होतो ते आता दिवस सगळे मिस करीन. आणि अभि येलेला आता ही आपली बाईक घेऊन चाललोय. चला तर चला तर मग आता घराच्या दिशेकडे. भूक लागले जाम, तीन वाजलेत. मी एक्सपेक्ट केलेलं दोन वाजेपर्यंत पोहोचेल, पण आम्ही निघालेलोच नऊ वाजता, साडेआठ नऊ वाजता, तर कसं पोचणार? चला तर आता घरी जाऊया आणि आराम करूया.
आपलं सावर्ड्यात स्वागत केलेलं आहे. आपण सावर्ड्यात आलेलो आहे. सावर्ड्यातल्या भाविक कुत्र्यांनी आज बाजारपेठ आहे मित्रांनो, रविवार म्हणून बाजारपेठ बघा किती गर्दी आहे. एकदाचा मित्रांनो घरी आलोय. घरी आल्यानंतर आता बघताय बाईकची हालत, बिचारी थकले. तिला आता मग आंघोळ पण घालायचे, खूप दिवस धुतली नाही. आणि चला तर मग एवढा एवढा मी असा हे होऊन झालोय ना, काय सांगू आता तुम्हाला, काही बोलण्याच्याच पलीकडचं आहे. खूप हालत झाली. चला तर मम्मी आता डबा घेऊन गेले.